अकोला शहरातील एटीएम बॅटरी चोर प्रकरणाचा अखेर छडा लागला आहे. पोलिसांनी मुख्य आरोपीसह तिघांना अटक करून तब्बल तीन लाख शेहेचाळीस हजार रुपयांच्या मुद्देमालाची जप्ती केली आहे. अकोला शहरातील एटीएम बॅटरी चोरीच्या घटना वाढत असताना खदान पोलिसांनी मोठा तपास करून या गुन्ह्याचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणात मुख्य आरोपीसह तिघांना अटक करण्यात आली असून तब्बल तीन लाख सेहेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अकोल्यातील गोरक्षण रोडवरील देवी प्लाझा कॉम्प्लेक्समधील State Bank of India एटीएममधून चोरट्यांनी बँक रूममधील पासष्ट ए एच क्षमतेच्या आठ बॅटऱ्या अंदाजे किंमत पंचावन्न हजार रुपये चोरून नेल्या होत्या. या प्रकरणी खदान पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदवण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी भगवान विश्वनाथ सदार या मुख्य आरोपीला अटक केली. त्याच्या चौकशीत आणखी माहिती मिळाल्यानंतर राष्ट्रपाल दयाराम सदार आणि युवराज मोहन सदार या दोघांनाही अटक करण्यात आली. या आरोपीकडून पासष्ट ए एच क्षमतेच्या अठ्ठावीस एक्साइड कंपनीच्या बॅटऱ्या आणि गुन्ह्यात वापरण्यात आलेली पांढऱ्या रंगाची सेंट्रो कार असा एकूण तीन लाख सेहेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक मनोज केदारे तसेच निलेश खंडारे, अमित दुबे आणि अभिमन्यू सदाशिव यांनी या गुन्ह्याच्या तपासात महत्त्वाची भूमिका बजावली. अकोला पोलिसांच्या या तडाखेबंद कारवाईमुळे शहरातील एटीएम चोरीच्या घटनांना आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
हद्दीतील गोरक्षण रोड स्थित एस बी आयचा एक ए टी एम आहे. त्या ए टी एममधील त्या ए टी एमच्या बॅटऱ्यांची चोरी झाली होती. त्या चोरीचा तपास करत असताना आम्ही एक आरोपी भगवान सदार राहणार चांदणी चतरी यास आम्ही अटक केली असता त्याच्या ताब्यातून आम्ही त्या ए टी एमच्या आठ बॅटऱ्या त्याच्याकडून रिकव्हर केल्या. या व्यतिरिक्त त्यांनी आणखी दोन ए टी एम चोरी के त्या बॅटऱ्या चोरी केल्याची कबुली दिलेली आहे, ज्यामध्ये एक सिव्हिल लाईनची हद्दीतील एक ए टी एमची बॅटरी पण त्यांनी चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. ते असे तीन ए टी एम फोडले आहेत त्यांनी. त्या सर्व तिन्ही ए टी एममधल्या एकूण चोवीस बॅटऱ्या असा एकूण एक लाख अडुसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही आरोपीकडून जप्त केलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.